नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नुकतेच लेखा कोषागारेच्या 3 विभागांच्या परीक्षा झाल्या, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर. आता कोकण बाकी आहे, नाशिक बाकी आहे. तर यांच्यासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर तुम्हाला माहिती पाहिजे की मागील परीक्षेमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न विचारले गेले होते. PYQचं विश्लेषण करणं हे महत्त्वाचं असतं. याच्यासाठीच आपण काय केलेलं आहे की या तिन्ही याच्यात जे काही प्रश्न विचारले गेलेले तर ते सर्व प्रश्न आपण इथं गोळा करून त्यांचं व्यवस्थित पद्धतीने कलेक्शन जे आहे तर ते केलेलं आहे. ओके, तर याच्यात आपण पुणे, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर यांचे प्रश्न जे आहेत तर ते बघणार आहोत. तुमच्यापैकी जे कोणी उमेदवार परीक्षेला गेले असतील, जे सेशन हे लाईव्ह बघत असतील किंवा नंतर रेकॉर्डेड फॉर्ममध्ये बघणार, त्यांनी फक्त एक हेल्प करा की तुमच्या शिफ्टमध्ये जर काही प्रश्न झाले असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मुलं वाचत जातात आणि त्याच्या माध्यमातून मुलांना इतरही प्रश्न जे आहेत तर ते कळतात. या सेशनच्या व्यतिरिक्त आणखी काही प्रश्न तुमच्या जवळ असतील तर तेही तुम्ही जे आहेत तर ते करू शकता. आणि या सर्व शिफ्टचं अनालिसिस आपण एकाच व्हिडिओमध्ये जे आहेत तर ते घेत आहोत. बघा, सगळ्यात पहिला जो आपला विषय होता तर तो होता मराठी. बघा, मराठीमध्ये पाहिजे एवढं अवघड जे आहे तर ते काही एवढं विचारण्यात आलेलं नव्हतं मराठी या विषयाचं. मराठीचं पाहिजे एवढं अवघड जे आहे तर ते त्यांनी तिथं विचारलेलं नव्हतं. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार, प्रयोग, समास, उतारा, अलंकारिक शब्द, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य यांच्यावर जे आहेत तर ते आपल्याला प्रश्न दिसतात. म्हणजे जास्त काही हे नाही. पण TCS pattern नुसार काय असतं मित्रांनो, TCSच्या पॅटर्नमध्ये व्याकरण पण बऱ्यापैकी येतं आणि शब्दसंग्रह हे दोन्ही पार्ट सारखे रोल करतात, म्हणजे महत्वाचा रोल प्ले करतात. आता याच्यावर 25 प्रश्न येतात मित्रांनो. या 25 प्रश्नांपैकी तुमचे 23 ते 24 प्रश्न हे करेक्टच आले पाहिजे मित्रांनो, बरोबरच आले पाहिजे, तर तुम्ही रँकिंगमध्ये वरती जातात. नाहीतर तुमचे जर 25 पैकी 20 प्रश्न बरोबर येत असतील तसं नाही, कारण की GS मध्ये आपण थोडंसं मार खाऊन जातो. म्हणून मी माझा सजेशन आहे, मराठीमध्ये तुम्ही 23 ते 24 मार्क घेतलेच पाहिजे आणि पैकीच्या पैकी देखील मार्क पडू शकतात. काही एवढं अवघड जे आहे मराठी व्याकरणामध्ये विचारलं जात नाही, हे लक्षात घ्या. पुढचं आहे इंग्लिश. इंग्लिशमध्ये काय काय विचारलं होतं बघा, synonyms, antonyms, fill in the blank, फिल इन the blank मध्येच आर्टिकल, प्रिपोजिशन अशा ज्या गोष्टी आहेत तर ते विचारले जातात. पॅराजंबल फार महत्वाचं आहे, पॅराजंबल शिकून घ्या, कारण की मुलांना पॅराजंबल जे आहे तर ते जमत नाही आणि पॅराजंबलमध्ये थोडे प्रश्न चुकण्याची शक्यता जास्त असते. पुढे पॅसेजवर जवळपास 5 एक प्रश्न जे आहेत, 3 ते 5 प्रश्न इथे विचारले जात आहेत, म्हणून पॅसेज देखील तुम्ही चांगली प्रॅक्टिस असेल किंवा पॅसेज सोडवण्याची कला असते ती पण तुम्ही शिकून घ्या. इडियम अँड फ्रेजेस व्यवस्थित करून घ्या, याच्यात मार्क चुकलेच नाही पाहिजे. फाइंड the error, इथं आपण चुकून जातो कधी कधी. हे दोन ज्या अशा गोष्टी आहेत ना बघा, fill in the blank and find the error, इथं मात्र आपली चुकण्याची, प्रश्न चुकण्याची संभाव्यता ही थोडी जास्त असते. पुढे क्लोज टेस्ट नावाचा प्रकार असतो, त्याच्यावर 5 एक प्रश्न जे आहेत तर ते विचारले जात आहेत. आदिवासी विभागचा पण आपण लवकरच जे आहे तर ते घेऊया, ठीक आहे. आर्टिकल आणि preposition, proverb, one word substitution यांच्यावर जे आहे तर ते प्रश्न येत आहेत. इंग्लिशमध्ये पण सेम आहे, एक व्याकरण असतं आणि दुसरे वोकॅब. वोकॅबसाठी सगळ्यात बेस्ट एकच काम करा तुम्ही, जे ब्लॅक बुक नावाचं पुस्तक आहे, ब्लॅक बुक, तर हे पुस्तक तुम्ही नक्की बघा आणि या पुस्तकातून तुम्ही, मी तुम्हाला सांगतो, one word substitution, idiom and phrases याच पुस्तकातून बऱ्यापैकी रिपीट होतात, कारण की TCS पॅटर्ननुसार हे पूर्णतः पुस्तक जे आहे तर ते डिझाईन केलेलं आहे, म्हणून तुम्ही हे जे पुस्तक आहे तर ते व्यवस्थित पद्धतीने जे आहे तर ते केलं पाहिजे. आलं लक्षात? ओके, या पुस्तकातूनच तुम्ही तुमची वोकॅब्युलरीचा अभ्यास करावा. पुढचं जे आहे ते आहे गणित व बुद्धिमत्ता. गणित व बुद्धिमत्ता लक्षात घ्या, गणित आणि बुद्धिमत्तेच्या वर कोणते कोणते प्रश्न येतात बघा. शेकडेवारी, नफा तोटा, सिम्प्लिफिकेशन, नातेसंबंध, बैठक व्यवस्था, वर्णमालिका, सरासरी, तर या घटकांवर प्रश्न येत आहेत. तसेच काही ठिकाणी नळ, टाकी असे काही जे आहेत तर ते प्रश्न येतात. वर्णमालिका, अक्षरमालिका, अंकमालिका, गणित बुद्धिमत्ते पण मध्ये टॉपिक थोडेसे छान आहेत, तर ते पण तुम्ही व्यवस्थित पद्धतीने केले तरी तुमचे व्यवस्थित ते सॉल्व्ह होतील. पुढचा आहे GS GK मध्ये बघा, समृद्धी महामार्गावर एक प्रश्न आला होता. समृद्धी महामार्गाच्या नोट्स तुमच्या तयार पाहिजेत.
पुढे अंदमानमधील सर्वात मोठे बेट कोणते आहे, म्हणजे हा भूगोलाशी संबंधित प्रश्न आहे. पॉलिटीशी किंवा हिस्ट्रीशी थोडा संबंधित प्रश्न म्हणजे भारत सरकार कायदा 1935 याच्यावर जे आहेत तर ते प्रश्न विचारले गेलेले होते. पुढे आहे ब्रिटिश अधिकारी कर्नल कर्झन वायलीवर गोळ्या झाडल्या ते क्रांतिकारक मदनलाल धिंगरा कोणत्या संघटनेशी संबंधित होते, तर त्यांच्याशी संबंधित संघटना कोणती त्याच्यावर प्रश्न होता. गोदावरी नदीचा पाणलोट क्षेत्राचा जादा भाग कोणत्या राज्यात आहे, कोणत्या राज्यात गोदावरी नदीचं पाणलोट क्षेत्र हे सगळ्यात जास्त येतं. मेक इन इंडिया हे कधीपासून सुरू झाले, मूलभूत हक्कांवर प्रश्न होता आणि बहादूर शाह जफर, तर या सर्वांवर जे आहेत तर ते प्रश्न आपल्याला इथं बघायला मिळतात. हे GS GK चे प्रश्न. आणखी काही प्रश्न आहेत. चालू घडामोडीमध्ये युद्ध सरावांवर प्रश्न जे आहेत तर ते विचारले गेलेले होते, म्हणून युद्ध सराव तुम्ही व्यवस्थित पद्धतीने करा. पुढचं वासुदेव बळवंत फडके, छोडो भारत चळवळ याच्यावर प्रश्न होते. निवडणूक आयोगाची स्थापना वर्ष आणि निवडणूक आयोगावर प्रश्न तिथं विचारलेलेच आहेत. चालू घडामोडी या जनरली नोव्हेंबर डिसेंबर 2024, जानेवारी 2025 या महिन्यातील जे आहे तर त्या विचारले गेलेल्या होत्या. आता जर ज्या मुलांना वाटतं की सर आपण चालू घडामोडीचे सेशन्स देखील सुरू केले पाहिजे, ज्या पद्धतीने तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर आपण मराठी, सामान्य ज्ञान, अंकगणित या सगळ्यांचे सेशन मित्रांनो या संपूर्णतः नवीन पॅटर्ननुसार म्हणजे जे काही अनालिसिस केलेले त्याच्यानुसार आपण हे सेशन सुरू केलेले आहेत. म्हणून तुम्ही मराठी, सामान्य ज्ञान, अंकगणितचे सेशन सुरू करा. लवकरच आपण चालू घडामोडीचे सेशन जे आहे तर ते पण इथं सुरू करणार आहोत. संरक्षण क्षेत्रातील युद्ध सरावावर प्रश्न होते. रेग्युलेटिंग ऍक्ट, इंग्रजांचा कालखंडावर प्रश्न होते. दख्खनचे पठार, विज्ञानावर पण काही थोडे दोन प्रश्न जे एका शिफ्टला जे आहेत तर ते आलेले होते. विधान परिषद, सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्र यांच्यावर जे आहेत तर ते प्रश्न आपल्याला इथं बघायला मिळतात. ओव्हरऑल जर पॅटर्न पाहिला ना तर GS मध्ये थोडेसे काय प्रश्न विचारतील याचा अंदाजच येत नाही आहे. म्हणून आपली स्ट्रॅटेजी आखताना आपल्याला काय करावं लागणार आहे, मराठीमध्ये जास्तीत जास्त प्रश्न बरोबर आले पाहिजे आपले, इंग्लिशमध्ये थोडे कमी येऊ शकतात आपलं, कारण की इंग्लिश तो कमजोर असतो थोडं. गणितमध्ये 20+ घेतलेच पाहिजे, इथं 24, 23 हे घेतलेच पाहिजे. इथं पण आपण थोडंसं 18-19 वर घेतलं तरी चालून जाईल थोडंसं. आणि जीके जे आहे, जीके तुमचं 15+ हे बरोबरच आले पाहिजे. मी 10 प्रश्न चुकीचे म्हणतो कारण की एवढं जे आहे तर ते चूक होऊ शकते आपल्याकडून, कारण की जीकेचे थोडे अवघडच प्रश्न जे आहेत तर ते विचारले जातात. तर या पद्धतीने तुम्ही जर तुमची व्यवस्थित पद्धतीने तयारी केली तर नक्कीच लेखा कोशागारेमध्ये जो तुमचा कट ऑफ असतो तर तो कट ऑफ तुम्ही पार करू शकता. आलं लक्षात तुम्हाला? आता या लेक्चरची PDF जी आहे तर ती तुम्हाला मिळू शकते. आता आपलं ॲप जे आहे तर ते आता एक नवीन स्वरूपात आलेलं आहे. आपल्या ज्या काही लेक्चरच्या चांगल्या PDF असतात, काय होतं टेलिग्रामला जर आपण टाकल्या ना, टेलिग्रामला खूप सारे मेसेज येतात आणि ती PDF दाबली जाते. तर याच्यासाठीच आपण काय करतो आहे की आपल्या ॲपमध्येच जर फॉर एक्झाम्पल आता ही सरळ सेवा आहे मित्रांनो, ॲपमध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत, MPSC, UPSC, शिक्षक भरती, पोलीस भरती, बँकिंग. मी इथं सरळ सेवेवर क्लिक केलं, अशा पद्धतीचा माझा युजर इंटरफेस जे आहे तर ते ओपन होणार आहे. ओके, आता याच्यामध्ये फ्री स्टडी मटेरियलमध्ये आपल्या ज्या काही PDF असतील तर त्या PDF आपण इथं शेअर करणार आहोत. इम्पॉर्टंट PDF, असं नाही की कुठली PDF share केली तसं नाही, ज्या काही इम्पॉर्टंट सेशनच्या PDF असतील तर त्या तुम्हाला इथं मिळून जाणार आहे. आपले जे काही पेड कोर्सेस असतील तर ते तुम्हाला इथं मिळतील, तसेच काही फ्री कोर्सेस इथं असतील, टेस्ट सिरीज असेल, फ्री टेस्ट सिरीज इथं असेल, सिलेबसची PDF, previous year question पेपरची PDF, हे बुक स्टोर आणि exam update, YouTube free video, सगळ्या काही गोष्टी तुम्हाला आपल्या या ॲपच्या नवीन स्वरूपात जे आहे तर ते बघायला मिळणार आहे. तर तुम्ही नक्की आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या ॲपला व्हिजिट द्या. या लेक्चरची PDF तुम्हाला तिथं मिळून जाईल आणि त्याच्या पद्धतीने तुम्ही तुमचा अभ्यास जो आहे तर तो सॉल्व्ह करावा. मुद्रांकचा पेपर कधी होईल? तो शक्यतो परीक्षा झाल्यानंतर 30 दिवसाच्या पुढं, म्हणजे 30 ते 45 दिवसांच्या आत जे आहे तर ते होणार आहे. म्हणजे जी काही फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे तर त्या लास्ट डेट पासून 30 ते 45 दिवसानंतर तो जो आहे तर तो पेपर होईल. तर जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या याच्यात होऊ शकतो. ओके, तर आणखी काही तुमचे डाऊट्स असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्या कमेंट मी जे आहे तर त्या पर्सनली वाचत असतो. तुमचे काही डाऊट असतील कमेंटच्या स्वरूपातून कळवा आणि आपल्या नवीन ॲपला तुम्ही एकदा जे आहे नक्की व्हिजिट द्या. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.